बब्या, अय रो, काय करतो इथं बसून? हां हां, काय करतो, काय करतो?
ते बघ.
बसा बोंबलत आता, आता बसा बोंबलत.
माझ्या गुणी पोराला त्रास देता तुम्ही.
होय, तुझं लय पोरग गुणी बघ.
मग लोकांच्या पोरांना वळण नसेल तेवढं माझ्या बबड्याला वळण आहे.
तुझा पोरग लय गुणी पोरग आहे, दिसायला गरीब आहे फक्त.
हाय.
गब्बस की खोडील. काय करतोय माझं मी? अख्खी फॅमिली डेंजर आहे. ब्राउनी खरंच खोडील आहे, झटक्यात पाडलं तिने चमचा. खोडील तुम्ही ना, गरीब नाहीत तुम्ही, दोघं जण खोडील आहेत, कळलं का? इतकी वेळ झोपली होती ना, आता बरी बाहेर आलीस. कशाला खेळायचं का? चमच्याला खेळत असत का?
असे त्यांना खेळणे सोडून दुसरं कशाला खेळायला हवं.
हा ना.
बिल्डर, हो बिल्डर, शांत बसा जरा. इकडून आहेत का? इकडून आहेत का? एक ब्राउनी बावले चाप्टर रे. सोड सोड सोड. काय खेळावं यांच्यासोबत? किती वेळ बी खेळलं तरी ना काय वेळ ह्यांना खेळायलाच पाहिजे ना, ह्याला खेळायच पाहिजे नुसतं.
काय पण.
सोड सोड. अरे चमचा बाबड्या ते तुला काय, तू मोकळायस कशाबरोबर सोबत बी खेळायला तू ते. ये तू पण ये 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 ये. आता इथं वर वर लावल्या ते उडी मारून तो. ओय <laughs> डेंजर. बघ बघ टच करतो त्याला. हां ये मार उडी, चल चल कमान चल. डॉन डॉन हट शबास पट्ट्या. लय डेंजर आहे. अरे अरे चमचा आहे म्हणे. ते बघ का करू, लय डेंजर आहे. हं. दूध आणू का? दूध दूध आणू का? दूध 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 आणू का? दूध. ते बघ कसं उभं राहिले. याव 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 म्याव. डेंजर आहे शंभो. खेळकर पोरग, एक नंबर खेळकर पोरग आहे. दात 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 दात. दूध तर प्यायचं सोडून दिलेलं का शंभो तू? हं? ए कांगारू ए कांगारू ए कांगारू. हे कांगारूच असतं ये, कांगारूच असतं ये, कांगारूच असतं ये, कांगारू असतंय, कांगारू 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 कांगारू. कच कच खेळ खेळायला पाहिजे, नुसती मस्ती पाहिजे याला, नुसती मस्ती. कशाबरोबर बी. डन. ब्राउनी कशी बघती, कशी बघती ते बघती.
पोरीला असतं.
अरे पडशीन इकडे, अरे पडशीन म्हणा. अरे चमचा आहे ते, ते बाबड्या.